विद्युत शवदाहिनी बसवण्याला नांदेडच्या तरोडा वासियांचा विरोध. विद्युत शवदाहिनी इतर ठिकाणी हलवण्याच्या मागणीसाठी तरोडा भागातील नागरिकांचे नांदेडच्या महानगरपालिकेसमोर आंदोलन. नांदेड महानगरपालिकेच्या हद्दीतील तरोडा भा जुनेगाव येथे विद्युत दाहिनी बसवण्यासाठी महानगरपालिकेने हालचाली सुरू केल्या आहेत. परंतु तरोडा येथील नागरिकांनी या विद्युत शवदाहिनी बसवण्याला विरोध केला आहे. तरोडा भाग सोडून शवदाहिनी इतर ठिकाणी बसवण्यात यावी या मागणीसाठी नागरिकांनी नांदेडच्या महानगरपालिकेसमोर आंदोलन देखील केले आहे. या दरम्यान तरोडा भागात पूर्वीच एक स्मशानभूमी असून विद्युत शवदाहिनी बसवल्यास हिंदू धर्माच्या नियमानुसार अंत्यसंस्कार करण्यासाठी अनेक बंधने येणार आहेत. त्यामुळे ही विद्युत शवदाहिनी पूर्वी प्रस्तावित तरोडा नाका येथील शासकीय जागेवर बसवण्यात यावी अशी मागणी देखील यावेळी तरोडा येथील नागरिकांनी केली आहे.
करा तरोड्याची भूमी स्मशानभूमी रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा तरोड्याची स्मशानभूमी, तरोड्याची स्मशानभूमी.
आज अ, नांदेड वाघाळा महानगरपालिकेमध्ये समस्त अ, गावकरी मंडळी, आम्ही दोन तीनशे लोक गावकरी मंडळी या ठिकाणी यासाठी आलोत की नांदेड वाघाळा महानगरपालिका हद्दीमध्ये प्रभाग क्रमांक दोन तरोडा बुद्रुक येथे दलित वस्ती अंतर्गत या ठिकाणी विद्युत शवदाहिनी या ठिकाणी बसवण्यात येणार आहे. आज माननीय आयुक्त महोदयांना आम्ही निवेदन दिलं की नांदेड शहरापासून आठ किलोमीटर आपण शहराच्या बाहेर बाहेर ही विद्युत अ, शवदाहिनी या ठिकाणी बसवतायत. दोन कोटी सत्तर लाखाचं टेंडर आपण काढला त्या ठिकाणी. माझी माननीय आयुक्त महोदयांना एवढी विनंती राहणार आहे की तर ही जर शहराच्या बाहेर आठ किलोमीटरवर जर ही विद्युत शवदाहिनी जर या ठिकाणी बसवली तर शहरातल्या नागरिकांना याचा फायदा होणार नाही. विकास काम हे शहरामध्ये झालंच पाहिजे, विकास कामाला आमचा कुठलाही विरोध नाही. मात्र शहराच्या मध्यभागी तरोडा नाका येथे नांदेड वाघाळा महानगरपालिकेची पाच एकर जमीन आहे, ती अतिक्रमणाच्या विळख्यामध्ये ती जमीन आहे. आम्ही सर्व समस्त गावकरी मंडळी आम्ही माननीय आयुक्त महोदयांसोबत राहतो, प्रशासनासोबत राहतो. त्या ठिकाणचं आयुक्त ते अतिक्रमण हटवावं आणि विद्युत शवदाहिनी त्या ठिकाणी बसवावी, जेणेकरून प्रदूषण मुक्त होईल आणि शहरामध्ये सर्व शहरवासियांना त्या ठिकाणी उपयोगी येईल, जेणेकरून त्या ठिकाणी डिझेल वगैरे काही लागणार नाही, अतिशय शहरवासियांना सेवादायक होईल. या ठिकाणी फक्त ती पाच एकर जमीन या ठिकाणी यासाठी ठेवलेली आहे की त्या ठिकाणी बीओटी तत्वावरती जमीन विकायची आणि कुठेतरी चिरीमिरी करून चाळीस साठचा फॉर्म्युला करायचा, हा घाट हा घातलेला आहे. आणि हेतुपूर्वक या ठिकाणी कुठल्या तरी कॉन्ट्रॅक्टरचा फायदा व्हावा म्हणून शहराच्या बाहेर हे विद्युत शवदाहिनी या ठिकाणी आठ किलोमीटरवर बसवायची, जेणेकरून त्याचा कुणाला फायदा सुद्धा होऊ नये. आणि त्यानंतर काही कालखंडानं त्याच भंगारमध्ये मशनी काढायच्या आणि त्या डिस्मॉलिशन करायच्या आणि पुन्हा त्या ठिकाणी टेंडर करायचं. हा कुठंतरी ह्या उद्योग बंद झाला पाहिजे, ही माननीय आयुक्त महोदयांना आम्ही विनंती केली.
आपल्या प्रभागामधील चार नगरसेवक.
हे नांदेड वाघाळा महानगरपालिकेच्या सर्वसाधारण सभेमध्ये प्रस्ताव हा पारित झालेला आहे, ठराव पास झालेला आहे आणि दोन कोटी सत्तर लाखाची निविदा ही मंजूर केलेली आहे. ठीक आहे, मला त्या गोष्टीवर बोलायचं नाही, कोण प्रतिनिधी होते कोण नव्हते ते येणाऱ्या कालखंडामध्ये तरोड्याची जनता त्यांना ते प्रत्युत्तर देईल. मी काही कुणाचं नाव घेणार नाही. मात्र जे काही ठराव हा झालेला हा ठराव चुकीचा आहे आणि माननीय आयुक्त महोदयांना सोळा पॉईंट दोन चे अधिकार आहेत, त्यांनी ते अधिकार वापरून हा ठराव रद्द करावा, माननीय आयुक्त महोदयांना विनंती केलेली आहे. त्या ठिकाणी छोट्या मुलांची शाळा आहे, मंदिर आहे त्या ठिकाणी आणि गावाचा फार मोठा पंचवीस तीस हजार लोकांचा त्या ठिकाणी सप्ताह होतो आणि त्या ठिकाणून ते गाड्या जाणं, अंत्यविधीच्या गाड्या जाणं हे चुकीचं आहे. आणि रस्ता सुद्धा गावातून नऊ दहा फुटाचा रस्ता आहे, अपुरा रस्ता आहे, ट्रॉफिकचा विषय आहे. आणि या ठिकाणी तरोडा नाक्याला सुशोभित जागा आहे, पाच एकर जागा आहे, त्या ठिकाणी माननीय आयुक्त महोदय यांनी निर्णय घ्यावा. आम्ही निर्णय घे आम्ही त्यांच्या निर्णयाचं स्वागत करू, आम्ही त्यांचा या ठिकाणी कौतुकास्पद सत्कार करू. आणि आज या ठिकाणी जर ते जर नाही मान्य झालं तर आम्हाला या ठिकाणी ना इलाज असतो, नांदेड वाघाळा महानगरपालिकेच्या या परिसरामध्ये आम्हाला चिता राहून चिता रचून पारंपरिक पद्धतीनं या ठिकाणी आम्हाला देहत्याग आंदोलन करावं लागेल. ही आम्हाला महापालिकेला आमची माननीय आयुक्त महोदयांना विनंती आहे, ती वेळ न येऊ देता आम्हाला हे न्याय द्यावा. महापालिकेच्या माननीय आयुक्त महोदयां महोदयांवर आमचा विश्वास आहे, ते करतील.